श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशीला मोठी एकादशी किंवा महा एकादशी किंवा देवशयनी एकादशी असे म्हटले जातात, कारण या दिवसांपासून चतुर्मास सुरू होतो. म्हणजे सृष्टीचे पालनकर्ता भगवान श्रीहरी विष्णू या काळात श्री सागरात आराम करतात अशी मान्यता आहे. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिना सुरू झाला की अनेक सणांची सुरुवात होते. आषाढ महिना हा मराठी महिन्यातील चौथा महिना असून या काळात आषाढी एकादशीचा उत्सव असतो. आषाढ महिन्यामध्ये वारकरी संप्रदायासह अनेक भाविकांना वेड लागले ते आपल्या विठुमाऊलीच्या दर्शनाचे. त्यामुळे अनेक वारकरी दिंड्या, टाळ, मृदुंगासह पायी किंवा पालखीसह पंढरपुरात दाखल होतात. आषाढ महिना हा अनेक गोष्टींसाठी पवित्र आणि शुभ मानला जातो. यावर्षी आषाढी एकादशीचा सण हा चौदा जुलै दोन हजार चोवीस बुधवारी असणार आहे. तिला देवशयनी एकादशी असेही म्हटले जाते. या महिन्यात देवशयनी एकादशी झाल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू निद्रा अवस्थेत जातात. यामुळे चार महिने कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते. तसेच यानंतर चतुर्मास म्हणजेच आषाढ महिना सुरू होतो. आषाढ महिना हा पवित्र असल्यामुळे रोज ब्रह्ममुहूर्तावर उठावे. तसेच रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करून सकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. या दिवशी सत्कार्यात वेळ घालवावा. या महिन्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमः शिवाय किंवा ओम रामदूताय नमः किंवा ओम कृष्णाय नमः, ओम रा रामाय नमः या मंत्राचा जप करावा. सूर्यदेवाला जल अर्पण करून सूर्यमंत्राचा जप करा. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे हे शुभ मानले जाते. तसेच हा काळ देवी लक्ष्मी, श्रीहरी विष्णू आणि सूर्यदेवांच्या पूजेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. दान, यज्ञ व देवतांची पूजा आणि पितरांची पूजा करणे शुभ मानले जाते. या काळात पैसे, कपडे आणि धनधान्य दान केल्याने शुभ फळ प्राप्त होते. हा काळ अत्यंत पावन असला तरीही या काळामध्ये शुभ कार्य करण्याचे मुहूर्त नसतात. तर या चार महिन्याच्या काळामध्ये देवतांचे म्हणजे देवांचे अधिकाधिक भक्ती करावी असे सांगितले जाते. यामुळे या दिवशी काय करावे आणि काय करू नये याची माहिती असणे फार गरजेचं असतं. या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान श्रीहरी विष्णूंची प्रार्थना करतात. तुळशीपत्र भगवान श्रीहरी विष्णूंना फार प्रिय आहे असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी न विसरता भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करावं. या दिवशी जे उपवास करत नाहीत त्यांनी तामसिक अन्न सेवन करू नये. जसे मसालेदार पदार्थ, मांस, मासे, अंडे, कांदा, लसूण खाऊ नये. यामुळे नकारात्मकता येते. मात्र वयस्कर किंवा लहान मुलं असतील असतील तर धान्याचे सेवन करू शकता. या दिवशी उपवास असो अथवा नसो, पण पैसे, वस्त्र, अन्न, पाणी याचे दान करायला हवे. हे अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. या दिवशी ब्रह्मचर्य पालन करायला हवे. संपूर्ण दिवस मंत्र जप करावा.
एकादशीच्या दिवशी घरातील झाडू फेकून देऊ नये. एकादशीच्या दिवशी केस कापू नये. तसेच एकादशीला मौन व्रत धारण करावे किंवा कमी बोलावे. या दिवशी कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट, कारस्थान करून कोणालाही फसू नये किंवा कोणाचेही मन दुखवू नये. एकादशीला क्रोध करू नये किंवा कोणाचा अपमान करून कडू वचन बोलू नये. कोणाला दुखवू नये. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असे वागू नये. एकादशीला झाडांची पाने तोडू नये. गळून पडलेली पानच घ्यावीत. एकादशीला मांस, कांदा, लसूण, पालेभाज्या, मसूर, नाचणी, उडीद व तेल इत्यादींचे सेवन करू नये. एकादशीच्या दिवशी जुगार, निद्रा, पान खाणे, परनिंदा, कपट, चुगलखोरी, हिंसा, मैत्रीत खोटे बोलणे, कुकर्मापासून दूर राहावे. एकादशीच्या दिवशी सत्यवचन बोलावे. जी व्यक्ती निंदा करते त्यांच्याशी बोलू नये. आपला वेळ श्रीहरी विष्णूंच्या नामस्मरणात घालवावा. गोमातेची पूजा करावी. त्याचप्रमाणे अन्नदान करावे. सर्व प्राणीमात्रांविषयी मनात दयाभाव ठेवावा. एकादशीच्या दिवशी कोणतेही काम करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सतत जप करावा. कोणी दिलेले अन्न ग्रहण करू नये. तांदूळ खाऊ नये. या दिवशी भात किंवा तांदूळांपासून बनवलेले पदार्थ खाऊ नये, कारण एकादशीच्या दिवशी भात खाणे वर्ज्य असते. या काळात तामसिक पदार्थ, केस, दाढी, नखे कापण्यास मनाई आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीचे पानं तोडू नका. तसेच तुळशी, केळी, पिंपळ, कडुलिंब व या झाडांना हानी पोहोचवू नका. धान्याचे सेवन करू नये. आजारी वयस्कर मुलांना उपवास करणे शक्य नसेल तर भात शिजवू नये. बिछाण्यावर झोपू नये. मांस मदिरांचे सेवन करू नये. हिंसक वागणे टाळावे. झाडाची पान फुलं या दिवशी तोडू नये. विडा खाणे वर्जित मानले आहे. या दिवशी विड्याचे पान खाऊ नये. आषाढी एकादशी झाल्यानंतर चतुर्मास सुरू होतो, त्यामुळे शुभ कार्य वर्ज्य केले जाते. यासाठी विवाह किंवा कोणतेही शुभ कार्य करणे टाळावे. पावसाळा सुरू झाल्यामुळे शिळे अन्न खाणे टाळा. शिळे अन्न खाल्ल्यामुळे प्रतिकारक शक्ती कमी होते व आजारी पडण्याची शक्यता वाढते. एकादशीच्या दिवशी काळे कपडे परिधान करणे टाळावे. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. भेटूया नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.